नाही. या ठिकाणी दुधाचा धंदा चांगला आहे. या शेतकऱ्याला दुधाच्या धंद्याच्या माध्यमातून आपल्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी तयार करावं लागलं. आणि या दुधाचा धंदा आणण्यामाग आणण्यामध्ये कुणाचा हात असेल तर आदरणीय पवार साहेबाचा हात आहे. या काळामध्ये पवार साहेबांनी जर हा धंदा आणला नसता तर आज शेतकऱ्याला दुधाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं व्यवसाय या ठिकाणी उपलब्ध झाला नसता. आणि हे करण्याकरता म्हणून भविष्य काळामध्ये ताईंचा आणि काय लोकांना ताई तुम्ही तुमचं माझं मी इकडे होतो तरी नेहमी म्हणायची ताई तुमच्या घरी येऊन गेले, ताई तुमच्या घरी येऊन गेले. हे सगळ्या लोक बरोबर आहे का अभिजित? आणि मला विचारायची गपचीपच ताई तुमच्या घरी येऊन गेले, काय तुमचं चाललंय? अरे काय नाही चाललं, ताईचं आमचं ना प्रेम वेगळं आहे. नेहमी या तालुक्यामध्ये विश्वास जर कुणावर दिला असेल सुप्रिया ताईंनी तर एक नंबर माझ्यावर दिलेला आहे. नेहमीच कधीही मी दुसऱ्या गाडीत बसलेलो असलं तर ताई म्हणत असतात आप्पासाहेबाला बोलवा, गाडीत चर्चा करायच्या. आणि मला सर्व गोष्टी, आम्ही स्टेजवर जरी बसलो तरी आमच्या लोकांमध्ये सर्व गोष्टी, काय गोष्टी आपण ताई ओळखत नसले तर ते कोण आहे, ताईंना मी सांगायचं हे हे आहे. मग अशा प्रकारे सगळं काम त्यांनी नेहमीच माझ्या बाबतीमध्ये म्हणजे नेहमीच सहकार्य त्यांनी केलेलं आहे. वास्तविक आता ताई या परिसरामध्ये पाठीमागल्या काळामध्ये काय खोटे गुन्हे दाखल होतात, अशा प्रकारचं होऊ नये. आम्ही नेहमी पोलीस स्टेशनला ज्यावेळेस काय असेल तर आम्ही तडजोडीची भूमिका नेहमीच मी तर वैयक्तिक त्या ठिकाणी घेतो. कुठल्याही अधिकाऱ्यांना विचारा की जाऊ द्या, झाले असेल छोटी मोठी चूक मिटवून घ्या, गुन्हे नका करू, दाखल नका करू, रोष वाढतो, यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करतो. परंतु मागल्या काळामध्ये या तालुक्यामध्ये खोटे गुन्ह्याचं प्रमाण या ठिकाणी वाढले. फक्त खोटे गुन्ह्याचं हे प्रमाण थांबवावं लागेल आपल्याला भविष्य काळामध्ये. विजूभाऊ बरोबर आहे का? तर ते आपण भविष्य काळामध्ये करूया. आणि आता चिंता करू नका कशाची, कशाचीही काळजी करू नका. भविष्य काळामध्ये एवढी मोठी ताकद तुम्हा आमच्या सर्वांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा राहणार आहे. त्यामुळे कशाचीही चिंता करू नका. आम्हाला आधार आलाय. ऊसाचा प्रश्न असू द्या, दुधाचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, किंवा हॉस्पिटलचा प्रश्न असू द्या, नोकरीचा प्रश्न असू द्या, या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला न्याय देण्याचं काम आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, रोहित दादा या ठिकाणी करतील. तसं पाहिलं तर लोकांना काही प्रश्न पडला होता की तालुक्यामध्ये लोक तर मतदान करणारच होती, परंतु कुणीतरी लीड घ्यावं, कुणीतरी ह्याच्यामध्ये पडावं, कुणाचा तरी तालुक्यामध्ये आधार असावा. आणि याकरता म्हणून सांगतो त्या लोकांच्या कालच्या प्रवेशाच्या निमित्तानं लोकांना चांगल्या प्रकारचा ताई तुमच्या आणि आमच्या रूपाने या ठिकाणी आधार मिळालेला आहे.